चानल मदे स्वागत संत आपले नुकतेच श्री सेवालाल महाराज यांची जयंती न्यू गणेश कॉलनी येथे साजरी करण्यात आली यावेळी महाप्रसाद रक्तदान शिबिर पाणी वाटप सांस्कृतिक कार्यक्रम रॅली लेंगी व भजनाचे आयोजन केले होते शेवालल महाराज की वसंतराव नाईक साहेबांचा वसंतराव नाईक साहेबांचा जय माते की जय एकदलाल शेवालल एकदलाल शेवालल महाराज की जय आवाज महाराज की बोल शेवालल महाराज की जय लालेलाल शेवालल लालेलाल साजरे हो आहे त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण साजरे होते विविध कार्यक्रम आयोजित केले होते आज आपण काय कार्यक्रम आयोजित केले संत शेवालाल महाराज जयंतीनिमित्त आम्ही सकाळी भोगपूजा झाली आमची परत आता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे त्याच्यानंतर आम्ही भव्य आशियाली निघते आमची पूर्ण संभाजीनगरमध्ये पूर्ण समाज आमचा सर्व समाज आम्हाला मिळून फुल असं फु पूर्ण उत्साहात साजरी करतो आहे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काय काय कोणते कोणते कार्यक्रम सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आमचे लेंगी काही आमचे भक्तिगीतं आणि समाजाचे जेवढं ते हिरात आहे तेवढं आम्ही पूर्ण कार्यक्रम घेतो जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे कलाकार आहेत म्हणजे ते शहरातले खे का बाहेर जाऊन पुणे आले नाही जे ऑर्केस्ट्रा आहे परत सरकटे साहेब येत येत आहेत आमच्या भजनासाठी आमच्याकडे असं हे किती वर्षापासून वर्षा हा कार्यक्रम आपण आयोजित कर वीस वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करतोय रक्तदान शिबिर पण आयोजित हा किती जणांचं रक्तदान हे केलेलं संकल्प काही केला केला संकल्प एका दोनशे शहाऐंना जयंती एका दोनशे शहाऐंशी जणांचं तुम्ही रक्तदान करून घेणार आम्ही जास्तीत जास्त एवढं जास्तीत जास्त रक्तदान होईल तेवढं आम्ही हे करतोय आतापर्यंत पन्नास ते साठ लोकांचं रक्त रक्तदान झालेलं आहे संध्याकाळपर्यंत जेवढं जास्त होतील तेवढं आम्ही प्रयत्न करतो महाप्रसाद तुम्ही बनवला किती लोकांचा महाप्रसाद तीन ते चार हजार लोकांचा प्रसाद बनवला आहे आता याच्यामध्ये काही व्ही आय पी लोकं म्हणजे काही मंत्री वगैरे काही अधिकाऱ्यांना निमंत्रित केले नाही आम्ही समाजातले जे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही निमंत्रित केलेले आहे या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय काय आव्हान करा एवढी एवढी समाज बांधवांना एवढंच चांगलं आहे की सगळे संघटित व्हा एकत्र या एका मंचाखाली या आणि समाजाकडून जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही एकत्र बंजारा समाज फक्त जैंत या आणि आणि पुण्यतिथ्या असा तरच एकत्र चुकीच ही इतर वेळेस एकत्र येत नाही मध्यंतरी पांढरे वादळ पण एक मोर्चा वगैरे झाला होता तर तुम्ही समाज बांधवासाठी काही सातत्याने पाठपुरावा करणार आहे का त्यांच्या सातत्याने आम्ही पाठपुरावा करतो कुठलाही आमच्या समाजावर कुठला बी अन्याय होता असेल आम्ही सगळं समाज एकत्रित त्यांच्या पाठीशी राहतो एक, एक मागणी प्रामुख्याने ही होती का आज म्हणजे संत शेवालाल महाराज यांच्या जयंतीने सार्वजनिक वृत्ती जाहीर करावी परंतु सरकारने फारसं गांभीर्याने घेतलं नाही तर तुम्ही सरकारला काय आवाहन सरकारांना आमची अजून परत एकदा विनंती आहे आम्ही दहा वर्षापासून ही सुट्टी मागणी करतो आहे सरकार काय आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे अजून आमची आज ह्या मंचावरून आमची विनंती आहे की सरकारने आता तरी आमच्याकडे लक्ष ठेवावं आणि ही सुट्टी जाहीर करावी आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा कार्यक्रम कोणत्या प्लॅटफॉर्म खाली आणि कुठं आयोजित केला आहे हा कार्यक्रम आम्ही आमचा चौक आहे इथं मंदिर आहे आणि गोकुळसूटच्या बाजूलाच आमचं एक म्हणजे समाजाचं एरिया आहे समाज भरपूर प्रकार राहतात इथं त्याच्यामुळं आम्ही इथं कार्यक्रम साजरा केलेला आहे आपलं नाव मुकेश जाधव हो। संपूर्ण बंजारा समाजाचे आराध्यभ संत शिरोमणी शिवलाल महाराज यांची आज आपण दोनशे शहाऐंशी जयंती या ठिकाणी साजरा करत आहोत आणि गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी बंजारा नवयुवक शिल्लीचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजऱ्या करत आहे यांचे संस्थापकाध्यक्ष आदरणीय मुकेश भाऊ जाधव भाऊ आडे उपाध्यक्ष आहेत आणि संपूर्ण यांची टीम मिळून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं परिश्रम करून चांगल्या लेवलमध्ये या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा सा प्रयत्न करतो प्रयत्न करतोच नव्हे तर चांगल्या प्रकारची जयंती या ठिकाणी साजराच करत हो। आहोत आणि गेल्या अठरा वर्षापासून ही दैनंदिन दरवर्षी चालणारी ही परंपरा फक्त आणि फक्त या छत्रपती संभाजीनगरमध्ये जर शिवलाल महाराजांचं या ठिकाणी जयंती करण्याचा पाया या ठिकाणी गुन्हे रचला असेल तर त्याचं नाव आहे बंजारा नवयुव सेनेचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी चांगल्या प्रकारामध्ये जयंती या ठिकाणी आणि खरच अभिमान वाटतो मला की आमचा एक बंजारा समाज जरी खोळ्यात राहणारा एक समाज होता छोडं मत जाजोमाने एक लिरे बन एजी में तो रे बनजारा हे जे चालू तुम्हारे सात रे बनजारा सगळ्याला साथ घेऊन या ठिकाणी चालणारा बंजारा समाज आणि ह्या नव न बंजारा नवयोग तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये चांगल्या प्रकारामध्ये या ठिकाणी जयंती साजरा करतो तर याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण समाज प्रबोधनकार असेल त्याच्यानंतर एक रॅलीचं नियोजन या ठिकाणी असेल त्यानंतर आमच्या बंजारा समाजाचा एक भोग भंडाऱ्याचा या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि सगळ्या जनतेला सर्व बंजारा समाजाला या ठिकाणी भोग भंडाराच्या प्रसादाच्या माध्यमातून संत शिरोमणी शिवलाल महाराजांची एक आस्था दया धर्म का मूल हे मूल पाप अभिमान तुलशी दया न छोडिये जबतक घटमे प्राण असा सगळ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी रुजलेलं नाव संपूर्ण भारत देशांच्या आराध्यवर शेवलाल महाराज या ठिकाणी यांची दो दोनशे शहाऐंशी जयंती आपण या ठिकाणी शे साजरा करतो आज जे या ठिकाणी आपण जयंती साजरा करतो या जयंतीचे अध्यक्ष आदरणीय वसंत भाऊ पवार हे चांगल्या प्रकारचे आणि सर्वच टीम मुकेश भाऊ जाधव अध्यक्ष आहेत अरुण भाऊ आडे या ठिकाणी उपाध्यक्ष आहेत आणि त्यांची सर्वच टीम सर्व टीम मिळून या ठिकाणी आपण दोनशे शहाऐंशी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत परत एकदा सर्व बंजारा बांधवांना दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक सु शुभेच्छा मी या ठिकाणी थांबतो जय शिवराज ঝন্য